नमस्कार मित्रांनो, TRIKAY'S CLASSESमध्ये आपलं स्वागत आहे. या अगोदरच्या Laws Of motion या प्रकरणातील पहिल्या भागामध्ये आपण मोशनची डेफिनेशन, त्यानंतर डिस्टन्स, डिस्प्लेसमेंट, व्हेलॉसिटी आणि स्पीड यांच्यासुद्धा डेफिनेशन आपण डिस्कस केल्या होत्या. नंतर डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंट यामधला फरक, त्याचप्रमाणे स्पीड आणि व्हेलॉसिटी यामधला फरकसुद्धा पाहिला होता. तसेच आपण व्हेलॉसिटी आणि स्पीड यांचे युनिटसुद्धा पाहिले होते. या प्रकरणामध्ये आपण व्हेलॉसिटी कशी बदलल्या जाऊ शकते, ॲक्सलरेशन आणि त्याच्यानंतरचा समोरचा काही भाग घेणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपण घेणार आहोत की व्हेलॉसिटी कशी बदलते. ठीक आहे, तर व्हेलॉसिटी ही डायरेक्शन आणि स्पीड यांच्यावर अवलंबून असते. आता ती कशी काय अवलंबून असते ते पाहू आपण. ठीक आहे, सिटी व्हेलॉसिटी आपल्याला खालीलप्रमाणे बदलवता येईल, जसं by changing the speed and keeping the direction constant. Second, by changing the direction and keeping the speed constant. Third, by changing both speed and direction we can change the velocity of an object. ठीक आहे, म्हणजे आपण ज्या तीन गोष्टी घेतल्या त्या तीन गोष्टी कोणकोणत्या आहेत? पहिली गोष्ट म्हणजे डायरेक्शन स्थिर ठेवून स्पीड बदलवायची. दुसरी गोष्ट म्हणजे स्पीड स्थिर ठेवून डायरेक्शन बदलवायचं. तिसरी गोष्ट म्हणजे स्पीड आणि डायरेक्शन दोन्ही बदलवायचं. हे करून आपण velocity of an object change करू शकतो. म्हणजेच व्हेलॉसिटी दोन फॅक्टरवर अवलंबून आहे. ते दोन फॅक्टर कोणते? स्पीड आणि डायरेक्शन. ते कशा प्रकारे चेंज करता येईल ते आपण तुम्हाला सांगितलेलं आहे. इथे लिहिलेलं आहे मित्रांनो, ते तुम्ही एकदा वाचून घ्याल. थोडं हळूवार मी याला सरकवतो, तुम्हाला वाचता येईल या प्रकारे. ठीक आहे, आता आपण काही पॉईंट्स घेणार आहोत जे तुमच्या पुस्तकामध्ये आहे. ठीक आहे, तर डिस्टन्स डिवायडेड बाय टाईम हा फॉर्म्युला स्पीड मोजण्याकरता वापरण्यात येतो. तर हा फॉर्म्युलाचा वापर सगळ्यात अगोदर जर कोणी केला असेल तर त्या सायंटिस्टचं नाव आहे गॅलिलो. दुसरी गोष्ट म्हणजे speed of light equal to three into ten raise to power eight meter per second. तिसरी गोष्ट म्हणजे speed of sound in air, मतलब speed of sound in dry air equal to three hundred and forty three point two meters per second. ठीक आहे, आणि त्यानंतर speed of revolution of the earth around the sun is about twenty nine thousand seven hundred and seventy meter per second. ठीक आहे, या तीन गोष्टी तुम्ही जनरल नॉलेजसाठी लक्षात ठेवू शकता, तुम्हाला एक्झाममध्ये पण याच्याबद्दल विचारले जाऊ शकते. आता आपण घेऊ uniform and non uniform linear motion, म्हणजेच एकरेषीय, एक समान व नैक समान. हे बघा, या ठिकाणी टाईम दिलेला आहे, या ठिकाणी त्या टाईममध्ये डिस्टन्स कवर्ड इन मीटर दिलेला आहे. ठीक आहे, टाईम झिरोपासून स्टार्ट झालेला आहे. तर बघा इथे काय दिलेलं आहे माहीत आहे का, सुरुवात झाली झिरो मिनिटापासून. तर झिरो मिनिटापासून चाळीस मिनिटापर्यंत जर आपण पाहिलं तर पहिल्या झिरो मिनिटापासून तर शेवटच्या चाळीस मिनिटापर्यंत एकूण दोन हजार मिनिट सॉरी दोन हजार मीटर डिस्टन्स कव्हर केलं. ठीक आहे, पण इथे काय दिलेलं आहे, हे पहिले दहा मिनिटं आहेत, झिरो टू दहा. ठीक आहे, हे पहिले स्टेशन म्हणजे पहिलं स्टेशन दहा मिनिटात आलं. त्याच्यानंतर दुसऱ्यापासून तिसरं स्टेशन, याच्यामध्ये किती मिनिटाचा फरक पडला, दहा मिनिटाचा, म्हणजे दहा आणि हे वीस, म्हणजे एकूण याच्यातून जर मायनस केलं दहा. ठीक आहे, नंतरचं स्टेशन पुन्हा वीस ते तीस म्हणजे दहा मिनटं, नंतर स्टेशन पुन्हा तीस ते चाळीस म्हणजे दहा मिनटं. म्हणजे प्रत्येक दोन स्टेशनमध्ये जो मिनिटाचा फरक पडत आहे तो दहा मिनिटाचा आहे. आणि दहा मिनिटाच्या फरकामध्ये आपण बघा पहिल्या दहा मिनिटाच्या फरकामध्ये पाचशे मीटर डिस्टन्स कव्हर केलं. त्याच्यानंतरच्या दहा मिनिटाच्या फरकामध्ये काढण्यासाठी आपण काय करू, नंतरचा जो डिस्टन्स आहे त्या डिस्टन्समधून अगोदरचा डिस्टन्स आपण मायनस करू, म्हणजे किती झालं ते one thousand minus five hundred म्हणजेच फाईव्ह हंड्रेड. पुन्हा आपण फिफ्टीन हंड्रेडमधून वन थाउजंड मायनस करू, त्याच्यानंतर जर ॲन्सर किती मिळते फाईव्ह हंड्रेड, आणि नंतर टू थाउजंडमधून फिफ्टीन हंड्रेड जर मायनस केलं त्याचा ॲन्सरसुद्धा तुम्हाला फाईव्ह हंड्रेडच मिळेल. ठीक आहे, म्हणजेच प्रत्येक दहा मिनिटामध्ये त्यांनी फाईव्ह हंड्रेड मीटरचं डिस्टन्स कव्हर केलं. ठीक आहे, याचा अर्थ काय होत आहे, याचा अर्थ असा होत आहे की सारख्या वेळेत सारखा डिस्टन्स कव्हर केलं, म्हणजे प्रत्येक दहा मिनिटाला कि किती डिस्टन्स कव्हर होत आहे, पाचशे मीटर, तर समोरच्या दहा मिनिटाला पाचशे मीटर, समोरच्या दहा मिनिटाला पाचशे मीटर. ठीक आहे, म्हणजे सारख्या वेळात सारखा डिस्टन्स कव्हर होत आहे. ठीक आहे, आता दुसऱ्यामध्ये पाहू आपण, झिरोपासून स्टार्ट झालं, पहिल्या दहा मिनिटामध्ये पाचशे मीटर झालं, हां, नंतर वीसमधून दहा मायनस करू म्हणजे दहा मीटर दहा मिनिटं राहिले, तर नंतरच्या दहा मिनिटामध्ये बाराशे वजा पाचशे बरोबर सातशे मीटर. ठीक आहे, नंतरच्या दहा मिनिट मिनिटामध्ये सातशे मीटर, हां, पुन्हा नंतरच्या दहा मिनिटामध्ये सहाशे मीटर, पुन्हा नंतरच्या दहा दहा मिनिटामध्ये चारशे मीटर. म्हणजे प्रत्येक दहा मिनिटामध्ये जे आपण डिस्टन्स कव्हर करत आहोत ते वेगवेगळे आहे. ठीक आहे, पहिल्या याच्यामध्ये प्रत्येक दहा मिनिटामध्ये जे डिस्टन्स कव्हर करत आहोत ते पाचशे मीटर होतं, म्हणजे सारखंच होतं. यामध्ये दुसऱ्या याच्या उदाहरणामध्ये काय होत आहे, दुसऱ्या उदाहरणामध्ये असं होत आहे की प्रत्येक दहा मिनिटामध्ये कव्हर केलेलं जे डिस्टन्स आहे ते डिस्टन्स वेगवेगळं आहे. आता आपण uniform and non uniform and non uniform linear motion समजून घेऊ. जर एखाद्या ऑब्जेक्टने सारख्या वेळात सारखा डिस्टन्स जर कव्हर केलं तर तो ऑब्जेक्ट युनिफॉर्म मोशनमध्ये आहे असं म्हणू शकतो किंवा त्या ऑब्जेक्टची जी स्पीड आहे ते युनिफॉर्म स्पीड आहे असं म्हणू शकतो. ठीक आहे. आणि एखाद्या ऑब्जेक्टनं जर सारख्या वेळात अनइक्वल जर डिस्टन्स कव्हर केलं तर तेव्हा त्याला त्या ऑब्जेक्टची स्पीड जी आहे ते नॉन युनिफॉर्म स्पीड आहे असं म्हणता येईल. समजलं का? म्हणजेच युनिफॉर्म स्पीड म्हटलं तर काय, सारख्या वेळेमध्ये सारखा डिस्टन्स कव्हर केलं तर युनिफॉर्म स्पीड आणि सारख्या वेळेमध्ये जर अनइक्वल डिस्टन्स कव्हर केलं तर ते नॉन युनिफॉर्म स्पीड. कळलं? चला मग व्याख्या वाचून दाखवतो. If an object covers equal distance in equal time intervals, it is said to be moving with the uniform speed. ही झाली युनिफॉर्म स्पीडची. आणि नॉन युनिफॉर्मची काय काय व्याख्या राहील? If an object covers unequal distance in equal time intervals, it is said to be moving with non-uniform speed. चला मग आता आपण ॲक्सलरेशन शिकू. एक उदाहरण सांगतो. समजा तुम्ही बाईकवर जात आहात आणि तुमच्या बाईकची इनिशियल स्पीड म्हणण्यापेक्षा आता मी व्हेलॉसिटी म्हणणार, तुमच्या बाईकची व्हेलॉसिटी जी आहे ते व्हेलॉसिटी पन्नास म्हणजे फिफ्टी किलोमीटर पर आवर आहे. नंतर आपल्या मूडला झटका आला आणि आपल्याला वाटलं की आपल्या गाडीची स्पीड जास्त असायला पाहिजे, म्हणून आपण आपल्या गाडीची स्पीड केलेली आहे सेवन्टी किलोमीटर पर आवर. ठीक आहे. तर ही स्पीड वाढवण्याकरता आपण अर्थातच ॲक्सिलेटरचा वापर केला. त्याला ॲक्सिलेटर त्याचं कशासाठी मला ते आपल्याला तुम्हाला समजूनच जाईल. ठीक आहे. तर मग अगोदर आपली स्पीड पन्नास होती, नंतर स्पीड झाली सेवन्टी किलोमीटर पर आवर. हा जो स्पीडमधला जो बदल झाला, हा बदल एका क्षणाला नाही झाला, ताबडतोब नाही झाला, तर हा बदल होण्याकरिता काही वेळ जावा लागला. बरोबर आहे. तर व्हेलॉसिटीमधला हा बदल जो टाईमच्या संदर्भात आहे त्याला आपण ॲक्सलरेशन म्हणतो. कळलं? म्हणजे सरळ सरळ ॲक्सलरेशन म्हणजे काय? Change of velocity with respect to time. ठीक आहे. मग आपण सायंटिफिकली डेफिनेशन पाहू जी पुस्तकात दिलेली आहे. The rate of change of velocity is called acceleration or change of velocity with respect to time is called acceleration. समजलं? आता चेंज ऑफ व्हेलॉसिटी म्हटलं तर काय? चेंज ऑफ व्हेलॉसिटी म्हणजे बदल झालेली व्हेलॉसिटी नाही का? तर बदल कशी झाली? अगोदरची काही व्हेलॉसिटी होती, नंतर त्याच्यामध्ये चेंज झाला असेल, बरोबर आहे. म्हणजेच व्हेलॉसिटीमधला बदल घेत असताना आपल्याला अगोदरची व्हेलॉसिटी आणि नंतरची व्हेलॉसिटी याच्यामधला फरक पाहावा लागेल, बरोबर आहे. म्हणजेच कळलं ना? तर आपल्याला जर त्याचा फॉर्म्युला जर करायचा असेल चेंज ऑफ व्हेलॉसिटीचा, तर मग काय करावं लागेल? Final velocity minus initial velocity divided by time, कारण विथ रिस्पेक्ट टू टाईम असल्याच्यामुळं डिवायडेड बाय टाईम. ठीक आहे. तर मग आता आपण त्याचा फॉर्म्युला समजून घेऊ. बघा, acceleration equal to change in velocity divided by time. ठीक आहे. आता चेंज इन व्हेलॉसिटी म्हणजेच Final velocity minus initial velocity, बरोबर आहे. बघा, तर acceleration equal to final velocity minus initial velocity divided by time. एवढं झालं. आता समजा जर आपण फायनल व्हेलॉसिटी व्ही या लेटरनं डिनोट केलं आणि इनिशियल व्हेलॉसिटी you लेटरनं डिनोट केलं तर, आणि ॲक्सलरेशनला ए लेटरनं डिनोट केलं तर ॲक्सलरेशनचा फॉर्म्युला आपल्यासमोर असा आहे, A equal to V minus U divided by T. ठीक आहे. या ठिकाणी काय होत आहे, A equal to acceleration, V equal to final velocity, U equal to initial velocity and T equal to time. कळलं ॲक्सलरेशन? ॲक्सलरेशन म्हणजे ॲक्सलरेशन म्हणजेच change in velocity with respect to time. तर आता हे जो व्हेलॉसिटी जी चेंज होत आहे ती चेंज होणारी व्हेलॉसिटी नेहमीच वाढणारी राहील अशातला काही भाग नाही आहे. आपण व्हेलॉसिटीमधला जो बदल आहे तो जास्तही करू शकतो किंवा कमीही करू शकतो. म्हणजे व्हेलॉसिटी आपण वाढवू शकतो किंवा व्हेलॉसिटी कमीही करू शकतो. जर व्हेलॉसिटी जर वाढली तर होणारं जे ॲक्सलरेशन आहे ते ॲक्सलरेशन पॉझिटिव्ह ॲक्सलरेशन असते आणि जर व्हेलॉसिटी मध्ये होणारा जो बदल आहे तो बदल जर कमी असेल, म्हणजे व्हेलॉसिटी जर कमी होत असेल तर होणारं जे ॲक्सलरेशन आहे ते निगेटिव्ह ॲक्सलरेशन असते आणि त्या निगेटिव्ह ॲक्सलरेशनला डिक्लरेशन किंवा रिटार्डेशन सुद्धा म्हणतात. कळलं एवढं? म्हणजेच ॲक्सलरेशन किती प्रकारचे राहील, एक तर पॉझिटिव्ह ॲक्सलरेशन असेल आणि दुसरं म्हणजे निगेटिव्ह ॲक्सलरेशन असेल. ठीक आहे. आता झिरो ॲक्सलरेशन म्हणजे काय? झिरो ॲक्सलरेशन म्हणजे तुमच्या व्हे व्हेलॉसिटीमध्ये चेंज झालाच नाही, म्हणजे ॲक्सलरेशन नाही झालं तर झिरो ॲक्सलरेशन, कारण ॲक्सलरेशन म्हणजेच चेंज ऑफ व्हेलॉसिटी आणि व्हेलॉसिटीमध्ये चेंजेस नाही झालं तर ते काय होईल, झिरो ॲक्सलरेशन. कळलं? ठीक आहे, मग वाचून दाखवतो. Positive acceleration. When the velocity of an object increases, the acceleration is positive. In this case, the acceleration is in the direction of velocity. म्हणजे याचा अर्थ काय होत आहे, जर ॲक्सलरेशन जर पॉझिटिव्ह राहिलं तर ते ॲक्सलरेशन व्हेलॉसिटीच्या डायरेक्शनमध्ये असते. नंतर negative acceleration. When the velocity of an object decreases with time, it has negative acceleration. It is also called deceleration. Its direction is opposite to the direction of velocity. Once again, जसं मी सांगितलं तसं प्रमाणे. ठीक आहे. तर मग जर डिक्लरेशन किंवा निगेटिव्ह ॲक्सलरेशन असेल तर त्याचं जे डायरेक्शन आहे ते व्हेलॉसिटीच्या अपोजिट डायरेक्शन असते. त्यानंतर zero acceleration. If the velocity of the body does not change with time, it has a zero acceleration. या तिन्ही गोष्टीबद्दल मी अगोदर सांगितलेलं आहे, फक्त मी आता जे आहे ते वाचून दाखवलं.
आता आपण घेऊ uniform acceleration and non uniform acceleration. तर समजा सारख्या वेळेमध्ये व्हेलॉसिटीमध्ये होणारा बदल जर सारखा राहिला तर त्याला युनिफॉर्म ॲक्सलरेशन म्हणते. म्हणजेच काय, if the change in velocity is constant in equal time, then it is called uniform acceleration. ठीक आहे. And if change in velocity is unequal in equal time, then it is called non uniform acceleration. कळलं का काय सांगितलं? समजा व्हेलॉसिटीमध्ये होणारा बदल हा सारख्या वेळेमध्ये सारखा असेल तर ती युनिफॉर्म व्हेलॉसिटी, आणि व्हेलॉसिटीमध्ये होणारा बदल जर सारख्या वेळामध्ये सारखा नसेल तर ती नॉन युनिफॉर्म ॲक्सलरेशन. वाचून दाखवू की काही गरज नाही, राहू द्या, पाहून घ्या तुम्ही एकदा, सांगितलंच आहे. मित्रांनो, व्हिडिओ बराच लांब होत असल्याच्यामुळं आपण इथेच थांबू. चॅप्टरचा उर्वरित भाग आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये घेऊ. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आपण नक्कीच लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब बटन दाबायला विसरू नका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.